नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मागेल त्याला सोलर पंप याविषयी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे महा डॅश कॉम असे वेबसाईटचं नाव आहे, महा डॅश कॉम. हे बघू शकता मित्रांनो, महा डॅश कॉम सोलार म्हणून तुम्हाला टाकून घ्यायचं आहे महावितरणचं. त्याच्यावरती आल्याच्यानंतर बनावट एस एम एसकडे दुर्लक्ष करा. महावितरणचं अज्ञात स्रोतापासून आलेला S M S call, WhatsApp संदेशांना प्रतिसाद देऊ नका. हे समोर तुमच्यासमोर असं येईल. तर हे बघू शकता, ओरिजिनल मॅसेज आणि फेक मॅसेजमध्ये तुम्हाला इथे दिलेला असेल हे एनर्जी बिल, हे बघू शकता. याने फेकमध्ये मॅसेज असा असतो, याला क्लोज करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्यासमोर येईल मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर मित्रांनो, हे बघू शकता, तुमच्यासमोर एक असं येईल मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर मित्रांनो, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्ही मॅडास महा dash com in dot in solar या वेबसाईटवरती येऊन जाताल. तर मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, तर या योजनेविषयी माहिती आपण थोडीफार घेऊ. तर मित्रांनो, याच्यामध्ये आल्यानंतर या योजनेचे ठळक वैशिष्ट्य कसे येतं, तर जमिनीच्या क्षेत्रानुसार मित्रांनो तुम्हाला तीन ते तीन ते सात पॉईंट पाच एच पीचे तुम्हाला इथे सोलार पंप देण्यात येणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, तीन ते सात एच पीचे सोलार पंप येणार आहे. आणि त्याच्यासोबतच पाच वर्षाची इथे तुम्हाला दुरुस्ती हमी आणि इन्शुरन्ससह इथे वीज बिल आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा होणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर अटल सौर कृषी पंप योजना किंवा अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनाचा लाभ न घेतलेल्यांना इथे देखील यांना लाभास पात्र ठरणार आहे. ज्या ठिकाणी बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. अशा प्रकारे किंवा वैयक्तिक वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारी शेतजमीन धारकांना सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. इथे दोन पॉईंट पाच एकर ज्याच्याकडे जमीन असेल त्यांना तीन आवश्यकतेचे इथे सोलार देण्यात येणार आहे. आणि तसेच मित्रांनो, ज्याच्याकडे दोन पॉईंट एक्कावन्न ते पाच एकरापर्यंत ज्याच्याकडे जमीन असेल त्यांना पाच एच पीचे सोलार पंप देणार आहे. तर मित्रांनो, याचा अप्लाय कसा करायचा? मित्रांनो, तुम्हाला इथे इथे जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे जायचं आहे, लाभार्थी सुविधावरती जायचं आहे. तुम्हाला लाभार्थी सुविधावरती जायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता देयक रक्कम भरणा, अर्जाची सद्यस्थिती आणि अर्ज करावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, अर्ज करावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होऊन जाईल. तर इथे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो, paid pending A G connection consumer details हे बघू शकता मित्रांनो तुम्ही इथे इथे तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक करायचं आहे आणि इथे ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुम्हाला पर्सनल लँड डिटेल्सवर डिटेल्स ऑफ ॲप्लिकेशन, तर इथं तुम्हाला फर्स्ट कॉलम बॉक्समध्ये मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं बघू शकता, इथे मित्रांनो तुम्हाला इथे तुमचं फर्स्ट बॉक्समध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. फर्स्ट बॉक्समध्ये आधार नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे फर्स्ट बॉक्समध्ये आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. हे बघू शकता, इथे तुमचा डिस्ट्रिक्ट निवडला, त्याच्यानंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्यानंतर तुमचं विलेज निवडायचं आहे, तुमचं जे नाव गाव आहे ते, किंवा तुम्हाला तुमचा सर्वे नंबर आणि गट नंबर टाकून घ्यायचा आहे. गट नंबर टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर इथे तुमचे काही हे येते स सब सर्वे नंबर, त्याच्यानुसार तुमचा गट नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. लँड ओनर नेम इथे तुम्हाला येऊन जाईल लगेच, तुमच्या गटानुसार तुमचं लँड ओनर नेम येऊन जाईल. एरिया एरिया लँड तिथं तुमचा सर्व एरिया येऊन जाईल ॲज पर सात बारानुसार. तर इथं तुमचं फर्स्ट नेम टाकून घ्यायचं आहे ॲप्लिकेशन फर्स्ट नेममध्ये. त्याच्यानंतर ॲप्लिकेशनचं फादर फादर नेम टाकायचं आहे, ॲप्लिकेशनचं सर नेम टाकायचं आहे. सर नेम टाकल्याच्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची. कास्ट कॅटेगरी सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर तुम्ही ईमेल टाकू शकता किंवा नाही टाकू शकता. त्याच्यानंतर details of application, resident address and location, तुमचा हाऊस नंबर टाकायचा आहे. हाऊस नंबर काय आहे तर तुमचा, पुन्हा त्याच्यानंतर स्ट्रीट अँड लँडमार्क टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही त्याच्या खाली आल्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, विलेज नेम टाकायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लँडलाईन मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं टाकला तरी चालेल किंवा नसला तरी तुम्ही इथे टाकू शकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल, पॅन कार्डची डिटेल्स इथे टाकून घ्या. पॅन कार्डच्या नंतर तिथे वरती एक मोबाईल नंबरचं दिलेला आहे डबल एक, तिथे पण मोबाईल नंबर टाकायचा आहे. इरिगेशन सोर्समध्ये तुम्हाला इरिगेशन सोर्स इथे दिलेला असेल. बघू शकता मित्रांनो, इरिगेशन सोर्समध्ये तुम्हाला इरिगेशन सोर्समध्ये तुम्हाला इथे काय इरिगेशन कशासाठी तुम्हाला इथे फार्म पॉन्ड म्हणून टाकायचं आहे. त्याच्यानंतर इरिगेशन मोडमध्ये मायक्रो टाकायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट वॉटर क्वालिटी सॉफ्ट टाकायचे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इरिगेशन सोर्स डेप्थ टाकायची आहे तुमची, इथे पन्नास टाकून घ्या. त्याच्यानंतर इरिगेशन सोर्स डेप्थ रेनी, तर इथे तुमचं हे टाकून घ्या, वीस ते पंचवीस टाकून द्या इथे. त्याच्यानंतर irrigation source depth depth in summer, irrigation depth in summer, depth समरमध्ये तुमचं इथे काय तर ते इथे टाकून घ्यायचं आहे. किती आहे तुमची तर तिथं टाकून घ्या, शंभर दीडशे काय जे असेल तर. इन एक्झिस्टिंग फार्म पॉन्डमध्ये इथे तुम्हाला एस करायचं आहे. बोरवेल वेट्स तिथं सिक्स इंच टाकून द्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आल्याच्यानंतर ॲग्रिकल्चर डिटेल्स भरायची आहे तुम्हाला. तर ॲग्रिकल्चरल डिटेल्समध्ये तुम्हाला इथे तुम्हाला क्रॉप टाईप्स प्रिव्हियस इयरमध्ये तुम्हाला खरीप करायचं आहे. त्याच्यानंतर number of crops previous years, त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे किती पिकं घेतले होते तुम्ही प्रिव्हियस इयर्समध्ये तिथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत. एक दोन घेतले. क्रॉप टाईप लास्ट इयरमध्ये इथं खरीपच करायचं आहे. Number of crop last year इथे तुम्हाला इथे एक दोन असे तीन टाकू शकता. तरी त्याच्यानंतर मित्रांनो, तसेच मित्रांनो, आपण एक्झिस्टिंग पंप डिटेल्समध्ये इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे इन एक्झिस्टिंग पंप यूज युजरमध्ये तुम्हाला इथे तुमचं येस करायचं आहे. एक्झिस्टिंग पंप टाईपमध्ये तुम्हाला डी सी करायचं आहे. त्याच्यानंतर एक्झिस्टिंग पंप सब टाईपमध्ये तुम्हाला सरफेस करायचं आहे. सरफेस केल्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतर एक्झिस्टिंग पंप कॅपॅसिटीमध्ये तुम्हाला पाच एच पी करायचं आहे. त्याच्यानंतर source of power existing pump तुम्हाला इथे डिझेल करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एनर्जी इफिशियंट पंप इथे तुम्हाला एस करायचं आहे. त्याच्या ॲन्युअल डिझेल तुम्हाला किती यूज लागते त्याच्यानुसार तुम्हाला हजार किंवा पाचशे तुम्ही इथे करू शकता. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्हाला रिक्वायर पंप डिटेल्समध्ये तुम्हाला यायचं आहे. रिक्वायर पंप डिटेल्समध्ये तुम्हाला इथे तुम्हाला रिक्वायर पंप टाईप जर डी सी करायचं आहे. त्याच्यानंतर रिक्वायर्ड सब टा सब पंप टाईप इथे तुम्हाला सबमर्सिबल करायचं आहे. त्याच्यानंतर रिक्वायर पंप कॅटेगरी तुम्हाला कशासाठी लागणार आहे, वॉटरसाठी. रिक्वायर पंप कॅपॅसिटी तुम्हाला इथे पाच एच पी सिलेक्ट करायचे आहे. वॉटर रिक्वायर तर इथे in water requirement litre and minute तुम्हाला किती रिक्वायर्ड आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर बँक डिटेल्स टाकायचे, account number, account holder name टाकायचा आहे, I F S C code टाकायचा आहे, बँक नेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक नेम टाकल्यानंतर ब्रँच, सिटी, व्हिलेज इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे सर्च बँक डिटेल्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमची बँक वगैरे सर्व आणि M M I C R code पण येऊन जाईल तिथे, ब्रॅ ब्रँच ब्रँच नेम पण तिथे येऊन जाईल. तसेच मित्रांनो, त्याच्या आल्याच्या तिथून खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथे हे सर्व दिलेले असतील ऑप्शन, हे तिन्ही ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. I have a read Read the policy याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला upload document P D F files with size पाचशे के बी तुम्हाला दिलेलं असेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की पाचशे के बीच्या खालीच तुम्हाला इथे पी डी एफ साईज लागणार आहे. तर इथे तुम्हाला सात बारा एक लागणार आहे. त्याच्यासोबत सेम नो मेन्शन सात बारा extract N O C shall be stamp paper दोन दोनशे रुपयाचे स्टॅम्प पेपर लागणार आहे. आधार कार्ड कॉपी लागणार आहे. कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक पण इथे तुम्ही देऊ शकता. पासपोर्ट साईज फोटो. त्याच्यानंतर तुम्ही इथं आल्याच्यानंतर सबमिट ॲप्लिकेशनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमची सर्व इथे फॉर्म ऑटोमॅटिकली तुमचा सबमिट होऊन जाईल आणि M K L I D तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.